तर गाईज, आपला दादा आलाय मच्छी घ्यायला. काय होतं दादा?
मस्त मस्त ब्लॉग आणून दिले.
हा.
आवडतो आपल्याला.
तू प्रत्येक ब्लॉगला कमेंट करत असता. ते दादा आलाय मस्त पापलेट ना कोलबी घ्यायला.
हा.
कसा लागतं आपला मावरा?
एक नंबर. तुम्ही पण या घ्यायला.
लवकर लवकर का? तुम्ही केस काढले तसं हिरो सारखा दिसायला लागला रे.
हा, हिरो आहे पहिल्यापासून. बचपन में छोटा होता ना तो.
<laughs> दादानी टेम्पो बसवली. ही बघा, पूर्ण वन साइड टेम्पो घालली दादानी. दादा थांब. हे बघा, पूर्ण आतमध्ये वन साइड गेले. एवढा कसा खड्डा आला का नाही इथं? हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच उठलो, सकाळच्या वाजले 7:30 वाजले. आज खूपच लेट झाला गाईज. रात्री लाईट गेली ती तर लवकर झोपलो नाही. सो सर्वांचीच गेली ती, आमचीच नाही. दादा पण लेट, मी पण लेट, सर्वच लेट. सो चला आता निघतो जायला. यांनी बघा काय आखरीत केला,
भरला नाही ना?
भरला वाटतं. हे बघा, यांचे चालू झाले असे वापर. कवर आहे तरी पण शीट यो खालचा.
भरला.
हो, मग कवर फाडला वरचा. नशीब शीट ना फाडला. आता हे बघा,
आणल्या बसला होता ना.
या आणल्या, यो लाल्या, हे अशीच अशी अशीच करताना येईल का करशील का?
अरे बाहेर जा.
हे बघा बाबू, ये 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 बाबू. तर काहीच आपला बाबू बघा. आता थोडे दिवसात चालेल येऊ, उठायचीच प्रयत्न करते. चल उठ, चल उठ, चल चल. ए ए चल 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 उठ चल. ये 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 ये. भीतच नाही भाई, आणि रडत पण नाही. कवाच रडला नाही. नाक्यावर नेला तरी पण नाही, असं घेतलं तरी पण नाही ना. कवा पण हसतच असतं. ए गाईज बघू शकता तुम्ही, इथे कुत्री नाचल्यांना पाणी पण पडले, किती घाण झाले. हे पेटीवर पण बसलेले. आम्ही ते बोटल्या वगैरे फेकून दिल्या. त्या बोटल्याने काहीच फरक पडत नव्हता. सो दादाला राग आला, दादाने सर्व बोटले फेकून दिल्या. ते कुत्रे घाबरतच नव्हते त्याला, तर काय फायदा. रोज येऊन बसायचे नाही, अजून घाण करत होते बोटले दिसले तर. आता चला पटापट साफसफाई करून घेऊ मस्त. ते बघा दादा बल लावतो मस्त. चला तर काय सर्व साफसफाई वगैरे करून झालेले, मावरा वगैरे सर्व लावून झालेलं आहे. मावरा का मी दाखवत नाही, ते तुम्ही दादाच्या ब्लॉगमध्ये बघा, त्यांनी दाखवलं तर मी नाही दाखवत. सर्व साफसफाई करून बसले, मस्त आराम करतोय. फक्त एकच काम राहिलंय, तो करावंच लागतं आणि नाही केलं तर आपल्या दुसरं कोण करणार आहे, तर आपल्यालाच करावं लागतं. बरं कामाचं काम आहे तर आपण स्वतःच करतो, की कोणाला त्रास बी देत नाही.
मस्त आहे ना, अंडे झटके आहे चांगले.
आणि आपलं आता दुकान वापस तिकडे जिथं होतं तिकडे जाणार आहे. बघू आता आई आई बोलते तसंच जायचं आहे का नाही ते कन्फर्म नाही आहे, पण जिथं होती ना ते जागेवर आपल्याला त्या जागेवर जायचं वापस.
अंडी टाकू नको देऊ, पोते सगळं खराब आहे.
हे बघा,
मोठी नाही, छोटी आहे.
हे बघा, परत इथे जायचं आपल्याला, काय पण करू.
हो छोटी.
हे बघा आता सर्व साफ इथून सगळी घाण वगैरे काढू, इथं माल टाकू, भराव करू मस्त आणि आपला सफर वापस आपल्या आईच्या लेवलला एकदम भारी. मग या दुकानाला मिस करू आम्ही. हे बघा असा दुकान आहे आपला. आता वापस आपला दुकान इथे येणार आहे. सर्व इथली घाण वगैरे सर्व काढून टाकेल मी, एकदम साफसुथरं करू मस्त. हे इटा वगैरे इथं लावायची गरज नाही, इथं गटर आहे. म्हणजे गटर म्हणजे इथून जरासा होल आहे पाणी झाला तो आम्ही आमच्यामुळेच बुजलेला ना भाई. पाऊस पडायला लागला मला जोर जोरात. पावसाचा भरोसा नसतं, कवा पडतं कवा नाही. आता उद्या काम करायला चालू घेतलं ना, म्हणजे सफराचं काम करायला चालू केलं ना, तर पाऊस नाही पडला पाहिजे. थोडासा आम्हाला पण जीवाला बरं वाटलं पाहिजे ना. सो बांधायला तर माणसंच बोलवलं आईने, पण इथे थांबायला लागेल ना, त्यांच्या हातात वस्तू वगैरे द्यावं लागेल, त्यांना रस्ते वगैरे द्यावं लागतील, तो आम्हीच देऊ. हा आहे आपल्याला सफरा वापस इथेच न्यायचा ना
हा. आपला होता तिथे, आपला होता तिथे जायचा.
ना. तर गाईज तुम्हाला सांगू की ती आई किती खुश आहे ना काल रात्रपासून. भाई एवढी खुश आहे ना, सांगूनच काय फायदा नाही. काल रात्रपासून तिच्या जीव नुसता उपालतं, म्हणजे काय बोलतो त्याला, तळमळ करतं, कधी बांधू कधी झाले नाही. इथं बसतच नाही ना पहिली गोष्ट, डायरेक्ट तिकडे जाऊन बाहेरच जाऊन बसते. पाऊस पडला तर आतमध्ये येते, नाही तर बाहेरच असते, काय माहित का. पण एक असतं काहीच, जी जागा असते ना ती माणसासाठी लकी असते, ती तसंच काहीतरी आहे आईसाठी ना, आमच्यासाठी बी तसंच काहीतरी आहे ना. आपल्या बाईचं दुकान बी लय लांब पडतं ना, मला तिथं मजा नाही ना. बाई तिथून आवाज येतो का ऐकू पण येत नाही ना, काहीच नाही. म्हणून आपलं दुकान होतं तिथं, परत इथंच ठेवायचं. तर या ब्लॉगमध्ये ना तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला सर्व भेटेल बघायला. तर पाऊस पडतं, हे बघा पाऊस ना. आता थोडासा बरफ आहे तो कापून घेऊया. जास्त काय नाही काही, तीनच लाद्यात दादानी कालच लाद्या आणल्यात, टेन्शन नाहीये. आणि हे पाऊस, पावसाची झोड बघा, चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या मच्छी बघा. पाणी लागलं ना काही, आपलं पाणी आणलं शूट नाही करत, या लगेच मारतात. हे बघा पाऊस चालू बी झाला. आणि इथं काहीतरी लावा लागेल भरायला, हे लगेच भरून जाईल. दादा दुकानावर आले, मस्त मावरा लावले बघा दादाने. सुरमया, पापलेट, छोटी पापलेट, हलवा, जिताडी, रावस, बोंबील, बागर, मांदेली, कालमास, कोलबी न पोचे.
दादा चल बरोबर बरोबर.
बरफ टाक ना, बरफ टाक. चाललो मस्ती करायला आलो येऊ आहो.
कुठं चालले?
असं चालतं टाइमपास करायला.
ये बाबा झोपले.
काही खाल्ला काय? हा
नाही नाही.
चल बरफ टाक, चल टाइमपास नको करू.
हो ना, पटेरी का करतो?
ए उठ ना, पटेलीची काय भाषा करते.
बंट्या समजा.
दादा को पहिले बता रहे.
मस्त वाव आहे. आज आज कस्टमर कोणालाच नाही येणार, सगळे असेच बसले. यो मुन्ना पण बसले, यो दादा पण बसले, तर तिकडे मटन वाले सगळी बसले तसेच.
शनिवार है ना, उपवास है. याला याला पाहिजे.
चला मारा, हे सॉरी, टाका बरं, टाका पटापट टाका. चला तर काही दुकान वगैरे बंद करून डायरेक्ट घरीच चाललोय. आपल्यासोबत दादा पण आहे. दादा जरा चाललाय रोशन दादा बरोबर कुठेतरी बाहेर भिवंडीच्या शॉपवर चाललोय वाटतं ना. तर दादा आणि रोशन दादा जाईल. आई आणि दादा जरा बाहेर गेले म्हणून मी दुकान बंद केला. तर दुपारचे 1:45 वाजले, आज जरा लेट झाला. इथून नको टाकू, समोरून टाक. वैताग आला काहीच, काय करू. नशीब दादा होता म्हणून मला जरा मन लागला माझा, नाही तर एकटा असतो ना भाई खूप कंटाळा आला असता. आपला दादा असता तरी पण ठीक आहे, पण ह्यो पण होता नशीब भाई. बरं वगैरे कापला, तिन्ही लाद्या कापल्या, पूर्ण पूर्ण फ्रेश भरून टाकलाय. सो आता चाललोय घरी, मस्त जेवतो, आराम करतो ना, 3:30 वाजता वापस जायचं दुकानावर. चला निघूया.
आले का उचलून बघ.
तर गाईज आईंनी ताडपत्रे आणले मस्त वाशीवाल्या.
गाडी 1,35,000 खर्च.
चावी लावीत जाय ना, ते डिक्की उघडतंय.
उघडीच ठेवलेली मी किती दिवस ना होती.
दादा खोलतं का नाही तुला? बघा मस्त ताडपत्रे आणले आईनी.
येस.
जाऊ एवढं
तालपत्रे आणायला गेलते, मला वाटलं सामान भरायला गेले तू.
सामान भरून बाबा.
सामान भरले डायमंड कुठं
5 किलो
हे.
तालपत्रे पैसे आणले का?
<laughs>
वजन कमी आहे.
7,500ची ती.
चल चल टकलो उठाव.
लिहून ठेव, डायरी लिहून ठेवला, लिहून ठेव, हिसाब नाही राहत तुला, लय खर्च तुझा, लिहून ठेव सगळा.
माझा खर्च बघला त्याला नको नको झाली म्हणा.
हा लिहून ठेव सगळा, लिहून ठेव म्हणून बोलता तुला मॅनेजमेंट नाही तुझी बरोबर आई, सगळा लिहून ठेव.
छत्र्या बी आणल्या का? नाही बघू दे इथं.
बस झाला तुझा. जेवला का तू?
हा जेवत नाही मी आता,
जेवला का?
चला यो पण चालले दुकानावर, मस्त इको घेऊन चालले.
मला जेवायला टाइम नसतो.
दादाचे बबले त्याची गाडी, जरा काम गाडीचं म्हणून. वहिनी पण आहेत. चला तर काय आत्ताच दुकानावरती पोहोचलो, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे मस्त ना. मस्त साफसफाई करायला घेतली. तुम्हाला माहित आपलं दुकान तर ईद येणार आहे, सो उद्या बघू. तर बघा मस्त इथला कचरा होता तो सर्व काढून झालेला आहे. हे बघा इथं घाण आहे ना, थोडीशी घाण आहे, ती पटापट काढून घेऊया. यो टप बीप सगळं फेकून घेऊया. नाही आई पण आहे इथंच.
बघून सांग ना.
सर्व आई म्हणूनच होतो, बाकी काय नाही. जोपर्यंत विमानावर घेतो तोपर्यंत काहीच होत नाही, काय माहित का.
सकाळी किती 2 घंटा का? सकाळी किती घंटा झाला? 2.
हे बघा इथे पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. हे पूर्ण म्हणजे पूर्ण साफसफाई करायची आहे. आता आपलं वापस दुकान इथं जिथं होतं तिथेच येणार आहे, काय टेन्शन नाही. आता तुम्ही येत असाल तर आपलं दुकान पहिल्या जागीच आहे, तो आपल्या बाईचं दुकान आहे, नाही तर आपलं स्वतःचं राहील, काय टेन्शन घेऊ नका. जसं तुम्ही इथून येसाल ना, 2 नंबरचं दुकान आपलाच आहे, तो पहिला बाईचा, नाही तर आपल्या पहिले जे जागेवर होतं आपलं तेच जागेवर वापस.
हम इधर ही खडे थे, इधर ही वापस आएंगे. मस्त आपल्याला पायऱ्या पण बनवायच्यात. आता या इटा पुरणार नाही ना, मग लाईनीशीर लावून घ्यावं लागतं इथून पूर्ण. तर चला पहिले साफसफाई करू. चला तर काय आता चालतो ताईच्या इथे. सो गायत्रीला दिले चिंबोऱ्या बनवून देतात का तुला?
हा येतात.
हा चाल बाजी नाही.
हा
याचे बघा काय नाटकं चालू.
ए घेऊन जा लवकर, जा ना घरी जा, पकड घे.
घे पकडचं, घे चालू घे, चालू घे, लगे घेतले घेऊन जा बोलतोय.
घे ना, घे जा, नाही, नाही, घे.
पप्पाने बघितलं बाबा मारेल.
घे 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 चल.
थांब. तर गाईज आपला दादा आला मच्छी घ्यायला. काय होतं दादा?
मस्त मस्त ब्लॉग असून तुझे आवडतो आपल्याला.
हा ते प्रत्येक ब्लॉगला कमेंट करत असता.
हा
ते दादा आलाय मस्त पापलेट ना कोलबी घ्यायला.
हा,
कसा लागतं आपला मावरा?
एक नंबर. तुम्ही पण या यायला.
लवकर लवकर का? तुम्ही केस काढले तसं हिरो सारखा दिसायला लागला रे.
हा, हिरो आहे पहिल्यापासून, बचपन में छोटा होता ना तो.
<laughs> तर चला आता दादा मच्छी घेऊन जाईल. सो दादा भेटत नाही आपल्याला लवकर कधीतरी टाइम. आज त्याला कसा टाइम भेटला काय माहित, कामातच बिझी असतं नाही.
हा, असं भेटतो कधी कधी शनिवार रविवार.
हा
ट्रॉफिक दाखव, ट्रॉफिक.
ट्रॅफिक ट्रॅफिक रोजची आहे दादा ही. हे बघा ट्रॅफिक, ट्रॅफिक मध्ये आपला दादा पण आला.
ही कोणती मच्छी झाली?
चला तर काही संध्याकाळच्या वाजले 7:15 वाजले. दादानी दादा दुकान लवकरच बंद केलेलं आहे. तो कस्टमर एवढे नाहीत ना, कस्टमर कमी आहेत म्हणून दादानी लवकर दुकान बंद केलेलं आहे. आणि आम्ही चाललो आता मस्त रॅबिट भरायला चाललोय. इथे कसं एकदम लेवल करायचं ना पूर्ण. आता आपल्याला इथे दुकान करायचं बोललं ते सर्व लेवल करायचं. बघा हे पूर्ण लेवल करून घ्यायचं. थोडे पाणी वगैरे येते ना, खड्डा वगैरे ना, सर्व लेवल करायचंय. सो चला जायला निघूया. चल दादा पटकन, चल पटकन.
चला, चिकनचा घेतो पहिला, चिकन घेऊन घेतो.
तर चला निघूया पटकन. चल पळा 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 लवकर चला. हे बघा इथून सगळं गेले, सगळं काय क्लीन केले. राहू दे की आम्ही करतो मामा, राहू दे आता. तर चला निघूया गाईत पहिले. चला कुठे जायचं आपल्याला? काय विचार करतोय दादा यार?
काही नाही रे, बस ते तुला नाही समजायचं.
चला बाप्पांचे दर्शन झालेले आहेत, आता निघूया समोर. चला तर गाईत पोहोचलो आपल्या भट्टीच्या इथे. म्हणजे दादाची बघा ऑफरोडिंग चालू आहे टेम्पो सोबत. रस्ता कसा डेंजर आहे ऑफरोडिंग सारखा. बाबा बाबा फसवली दादानी.
बाबा.
थांब थांब. दादानी टेम्पो फसवली. ही बघा पूर्ण वन साइड टेम्पो घालली दादानी. दादा थांब. हे बघा पूर्ण आतमध्ये वन साइड गेले. एवढा कसा खड्डा आला काय माहिती?
बघा, चल चल, जाऊ दे जाऊ दे, बरोबर बरोबर निघली. टॅलेंट पाहिजे त्याला बी, डेंजर दादाला. चला टाक आता इथून. कसला खड्डा डेंजर होता, वाटत बी नाही त्या खड्डा आहे, पण लय बेकार खड्डा होता, लय बेकार बाबा. मला वाटलं आता मी वन साईड गेलो जरा भीती वाटली मला, पण काही नाही. तर चला लवकर लवकर जाऊ, आपला काम आहे तो करून घेऊ पटकन, टाइमपास नको. ऑलरेडी खूप टाइम झालाय, अंधार झाल्यावर मग काय समजणार नाही, पाऊस पडल्यावर बी काय समजणार नाही, पाऊस नाही सध्या म्हणून. तर चला दादानी ते टेम्पो लावले तर पटापट सर्व काय भरून घेऊ. बघा दादानी टेम्पो. सो चला बरोबर लावलं लेवलला, पटापट भरून घेऊ, टाइमपास न करता.
कसा ड्रायव्हर कसा?
ड्रायव्हर कसा ना, मला 5 मिनिटात मी घाबरलो भाई, पूर्ण वन साइड गेलो ना तुझ्या अंगावर.
ते मागे उभा राहायचं. आता पुढे गेली की ते अजून फसल मागे यायला पाहिजे, यारा मागे राहते.
<laughs> हो मी बी बोललो बाबा आम्हा बाजूवर. चला रॅबिट इथेच आहे, तर पटापट भरून घेऊ, निघूया पुढे जायला. चला तर काय दादानी भरायची सुरुवात केलेली आहे. दादाला बोललो तू थकल्यावर मला सांग, मी टाकतो, मी थकल्यावर तू टाक. तर दादा बघा किती स्पीडनी टाकतात फटाफट. आताच्या आता 3 घमेला टाकले दादानी. रॅबिट ये ना दादा, कडक ना झाला ना. तर चला बघू दादा कधी थकतो, लगेच आपण बी करूया. सो एकट्यामध्ये एकट्यावर सोडून जमणार नाही, कारण की हे काम एकट्याचं नाही, दोघा तिघांचंच आहे. सो पटापट टेम्पो भरू न जाऊ आपल्या दुकानावर. चला तर काय दुकानावरती पोहोचलोय, दुकानावरती न आता इथं मस्त लेवल करून घेऊ एकदम मस्त. टकलू बी आला आपला,
टकलू आता नवीन नाव ठेवलं का माझा टकलू.
या टकलू.
हाय, घर की खेती है, कभी भी आ जाएंगे भाई.
हा
हा, तसं आपण दरवर्षी कापतो म्हणजे कापतो.
तर चला पहिले काय बोलता,
स्टाईल आपला दरवर्षी कापतो आपण केसा.
चला पटपट करून घेऊ, जास्त टाइम न करता, पाऊस बी ना पडत, नॉर्मल नॉर्मल पडतं, तर पटापट करून घेऊ.
बघा बंटी मस्त मेहनत करतोय पूर्ण. आजच्या आज पूर्ण आम्हाला यो रॅबिट टाकून मोकळा करा. हो हो, आज ते बेकर. वा दादा फुल भरून देतो एकदम टकाटक. हे बघा शेठ, आमचा शेठ. <laughs>
हो, आम्ही उद्या बांधे शिवर राहणारच हो.
हा, काही बी करून मारणारच आपल्याला.
बांधा मला माझीच जागेवर बसायचा.
मग दादा कसा वाटतो बिगारी काम करून?
बाय मी सगळी कामा गेल्या, बिगारी पासून मिस्त्री पासून सगळी.
परमेश यो वाला दुसरा भिगारी.
ए नीचे नाही किचने का बे?
नीचे मत खींच मेरी जान. एक काम पे लगा पगार लाव.
चला तर काही संध्याकाळचे वाजले 8:45 वाजले, 8:45 ना, सॉरी 8:30 वाजले, 19-20 होतच राहतं.
8:30.
सो आता वहिनीचा वडापाव बघले, मस्त वहिनीचा वडापाव खाऊ आम्ही, मी आणि दादा. सर्व आपलं काम करून झालेलं आहे, मस्त लेवल वगैरे करून झालेले आहे, काही टेन्शन नाही. फक्त हे उद्या सकाळी यायचं लवकर आणि सर्व दुकान वगैरे जे तुम्ही ब्लॉगमध्ये बघाच कंटिन्यू, कसं काय होतं ते मी आता सांगू नाही शकत, पण उद्या ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा. सो दादा मस्त वडापाव खायला आलाय.
ते पहिले वडापाव होता ना, आमच्या बंधूंचा दुकान होता योगेश संते, लई लांब लांबचे लोक यायची वडापाव खायसाठी, तुला तो वडापाव होता.
हा, आता आम्ही बी खाऊन घेतो मस्त. तू खाशील दादा?
हा, मी बघायला आलो.
टकल्या टकल्या, चल मग खाऊन घे. 5 वडापाव आणले. आपलं प्रत्येकाचं मन सारखं नसतं भाऊ, तुझं मन जसं तसं आमचं नाहीये. आम्ही सर्वांचा विचार करतो, तू तू तसं करत नाही.
गिराका.
जा जा बघ जा बघ जा. चला तर काही संध्याकाळचे वाजले 9:45 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. मस्त झालं, साईडला साफसफाई वगैरे करतोय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.